मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी वादग्रस्त विधान केलंय. विधानभवनामध्ये सगळेच षंढ बसलेले आहेत असं वादग्रस्त विधान संदीप देशपांडे यांनी केलेलं आहे. अंदाज समितीला पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं विधिमंडळामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये केवळ हिंदी आणि इंग्रजी फलक होते, मराठी फलक नसल्यामुळे संदीप देशपांडे संतापले आणि त्यांनी हे विधान केले. तर संदीप देशपांडे यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे. विधानभवनामध्ये सगळेच षंढ बसलेले आहेत असा संताप त्यांनी व्यक्त केलेला आहे. अंदाज समितीला पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं विधिमंडळामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि या कार्यक्रमामध्ये केवळ हिंदी आणि इंग्रजी फलक होते आणि त्यामुळे मराठी फलक नाही म्हणून संदीप देशपांडे यांनी संताप व्यक्त केलेला आहे आणि हा संताप व्यक्त करताना त्यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे.
सगळे नेते, मंत्री महोदय त्या ठिकाणी, पण त्याच्यावर असलेला जो बॅकड्रॉप आहे त्याच्यावर फक्त इंग्रजी आणि हिंदी या भाषेतच आशय आहे, मराठी भाषेतला आशय पाहायला मिळाला.
मला तर वाटतं हेच तर दुर्दैव आहे. आणि सगळे जर शंड लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय? तर मराठी माणसाला स्वाभिमान बाळगण्यासाठी प्रत्येकाला विधानभवनात जाण्याची गरज नाही आहे, पण विधानभवनातल्या लोकांना ज्यांना मराठी माणसांनी निवडून दिलं त्यांनी स्वाभिमान तरी बाळगावा. Neelam Gorhe यांनी विसरू नये की मराठी माणसांमुळे ते विधानभवनात आहेत, तर मराठीचा अभिमान त्यांनी तिथे बाळगला पाहिजे. विषय राहिला कार्यक्रम लोकसभेचा आहे का विधानसभेचा, हा नाही आहे. कार्यक्रम महाराष्ट्रात आहे तर मराठी तिथे असलीच पाहिजे होती. मग केंद्राचं त्रिभाषा सूत्र आहे ना, मग एअरपोर्टवर तुम्ही तीन भाषेत म्हणता ना, रेल्वेमध्ये केंद्राचा असून तीन भाषेत होतं ना, आणि लोकसभेने बावीस भाषांना मंजुरी दिली आहे, मग ज्या राज्यात कार्यक्रम आहे त्या राज्याची भाषा नको का तिथे? ठीक आहे, माझा शब्द झोंबला असेल पण त्याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे. बाकी राहिला हक्काभंगाचा विषय, त्या कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे.
तुम्ही तुमच्या वक्तव्यावर ठाम आहात.
उद्या उद्या मला जर जेलमध्ये जायची वेळ आली तर मराठी भाषेसाठी मी जेलमध्ये जायला तयार आहे.
यावर उपमुख्यमंत्री आणि विधान परिषदेच्या उपसभापतींनी प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहुयात.
तो लोकसभेच्या सहकार्याने घेतलेला कार्यक्रम आहे ना.
हा हा खरं म्हणजे लोकसभा आयोजित हा कार्यक्रम आहे, लोकसभेने आयोजित केलेला आहे आणि जे जे राज्य सरकार कार्यक्रम आयोजित करते त्या त्या त्यामध्ये तुम्हाला माहीत आहे सगळ्यात मोठा मराठी असतो आणि मराठी राहणार.
अभिजात मराठी भाषेचा दर्जा हा मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेब, फडणवीस साहेब, ajit pawar आणि ही समिती याच्या माध्यमातून मिळालेला आहे. मराठी भाषा शाळेमध्ये सक्ती करण्याचा कायदा सुद्धा आम्ही या विधिमंडळातच केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जे लोक छोट्या छोट्या गोष्टींवरून टीका करतात तर ते जेव्हा कधी त्यांच्या प्रयत्नातून किंवा त्यांच्या नशिबातून विधिमंडळात येतील त्यावेळेला त्यांचं स्वतःचं म्हणणं किती निरर्थक आहे ते त्यांना सिद्ध होईल असं मला वाटतं.